गेल्या पन्नास वर्षापासून भाजपा बारामतीमध्ये विजय मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहे, परंतु भाजपाला विजय मिळवणे शक्य झाले नाही. परंतु यावेळी पवार कुटुंबामध्ये फूट पडल्याने बारामतीमध्ये भाजपाला विजय मिळवणे शक्य होईल असा विश्वास आहे. कालच्या सभेमध्ये नेत्यांची उपस्थिती पाहता यावेळी sunetra pawar याच विजयी होणार असा विश्वास Devendra Fadanvis यांनी व्यक्त केला. दोन हजार एकोणावीसमध्ये नंबर दोन आणि नंबर तीनवर असलेले उमेदवार यावेळेस भाजपासोबत आहे. गेल्या निवडणुकीमध्ये कांचन कुल यांचा सुप्रिया सुळे यांनी एक लाख पंचावन्न हजार मतांनी पराभव केला होता. मात्र यावेळी मंचावरील नेत्यांच्या आकडेवारीनुसार पंधरा ते वीस लाख मतं आहेत. दोन हजार एकोणावीसमध्ये मतदारांची संख्या एकवीस लाख चौदा हजार इतकी होती. दोन हजार चोवीसमध्ये याच मतदारांची संख्या वाढून तेवीस लाखावर जाऊन पोहोचली आहे. बारामती लोकसभेत भाजपा कागदावर मजबूत दिसते, परंतु जनतेचा कौल कुणाच्या बाजूने आहे, वाढीव मतदान कुणाच्या बाजूने पडते यावर सर्व काही अवलंबून आहे.